ओम नमः शिवाय. श्रावणी सोमवारच्या शेवटच्या सोमवारी आपण दर्शन घेणार आहोत श्री देव लिंगेश्वराचे. नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. श्रावणी सोमवार या विशेष सिरीजमध्ये आज आपण आलो आहोत कुडाळमधील श्रीदेव लिंगेश्वराच्या दर्शनाला. कुडाळ तालुक्यातील काळसे गावामध्ये अगदी मालवण कुडाळ रस्त्यानजीकच चहूबाजूने निसर्गाची हिरवळ असलेल्या भागीच आहे श्रीदेव लिंगेश्वर मंदिर. आता नुकतेच काही वर्षांपूर्वी ह्या मंदिराचं नूतनीकरण झाले आहे. मात्र मंदिराचं अस्तित्व हे 200 वर्षे जुनं आहे असं येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ह्या मंदिराचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे येथील गाभाऱ्यात असलेलं हे शिवलिंग जमिनीपासून खाली 2 ते 2.5 फुटापर्यंत खोलवर स्थापित आहे. मंदिरात खूप सारे वार्षिक उत्सव, सणवार गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतात. श्रावण मासात दर सोमवारी एकादशमी, दुग्ध अभिषेक, बेलपत्र अभिषेक, महारुद्र, लघुरुद्र, शिवनाम जप असे धार्मिक कार्यक्रम होतात.
सध्या श्रावण मास सुरू आहे. आपण पोचलो आहोत श्रीदेव लिंगेश्वर मंदिर काळसे येथे आणि ह्या मंदिराचे ह्या गावातील सर्व ग्रामस्थ, या मंदिराचे ट्रस्टचे पदाधिकारी आणि या मंदिराचे मानकरी आपल्या समवेत उपस्थित आहेत. तर Loknirdhaar News चॅनलकडून आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. काका, या मंदिराची जी आख्यायिका आहे त्याबद्दल थोडक्यात आम्हाला काय सांगाल?
थोडक्यात सांगायचं झालं तर श्रीदेव लिंगेश्वर मंदिर हे जवळपास 300 वर्षापूर्वी इथे स्वयंभू म्हणून प्रस्थापित झाले आणि ते स्वयंभू म्हणून झाल्यानंतर गावातील ग्रामस्थांनी मानकऱ्यांनी त्याची यथाविध अशी पूजा अर्चा करून ब्राह्मणासमेत सगळं त्याच्यामध्ये मंत्राक्ष घेऊन ह्या मंदिराची स्थापना केली आणि पूजन सुरुवात केली. सुरुवातीला प्रथमतः एक घुमटी आपण उभी केली या मंदिराची आणि घुमटी उभी करून त्याला संरक्षण दिलं त्या स्वयंभूला आणि संरक्षण दिल्यानंतर त्याची यथाचात दर सोमवारी दर दिवशी त्याची यथोचात ब्राह्मणाकरवी पूजा करण्यात येत होती. नंतर काही काळानंतर जवळपास एक 100 वर्षानंतर त्या मंदिराचं थोडंसं आम्ही सुधारणा केली. त्या सुधारणामध्ये त्याचा गाभारा तयार केला आणि गाभारा करून झाल्यानंतर संपूर्ण परिवार आम्ही स्वच्छ केला इथला, कारण आजूबाजूला संपूर्ण घनदाट डाडी होती, झाडी होती आणि झाडी तोडून आम्ही ती स्वच्छ करून ग्रामस्थांनी एक चांगल्या प्रकारे इथे मंदिराचं स्थान निर्माण केलं. आणि त्याचं दररोज गावातील ग्रामस्थ पदाधिकारी या मंदिरामध्ये जाणं येणं, देवाची येतो त्या नामस्मरण करणं, हा प्रत्येक हे विधी चालू राहिले. आणि ह्या देवाची आख्यायिका म्हणजे ह्या देवाला कुठल्याही प्रकारचं तुम्हाला असं अनिष्ट असं चालत नाही. त्याच्यामध्ये संपूर्ण मंदिराची सुरक्षितता, त्याची मंदिराची संपूर्ण त्याच्यामध्ये साफसफाई, स्वच्छता, पावित्र्यता ह्या गोष्टी पाहण्यात आल्या. आणि ह्या देवस्थानाचे देव सर्वांना आपल्या मनोकामना जर बोलल्यानंतर तो मनोकामना त्याची पूर्ण करण्याची क्षमता या देवाच्या अंगी निर्माण झाली. त्यामुळे ह्या लोकप्रिय झालं. हे स्वयंभू असल्यामुळे शंकराचं स्थान आहे, त्यामुळे त्याचं लिंगेश्वराची पूजा व्हायला लागली. दर सोमवारी एकादशमी गावातील ग्रामस्थ एकादशमी करायचे आणि त्या एकादशमी करत असताना त्यांना अनेक प्रकारचे ते प्रापंचिक त्यांचे काही प्रश्न असतील ते देवासमोर गाराणं घालून ते गाराण्याची त्यांची पूर्तता होत होती आणि असा लौकिक ह्या देवस्थानाचा वाढत गेला. काही वर्षांनी नंतर परत त्याची परत डागडुजी करण्यात आली मंदिराची आणि 2014मध्ये 13-14मध्ये या मंदिराचं आमच्या गावचे सुपुत्र श्री सुनील वामन प्रभू आमदार ह्यांनी प्रयत्न करून निधी गोळा केला. त्याच्यामध्ये ग्रामस्थांनी मानकऱ्यांनी सहभाग दिला आणि अशा प्रकारे जवळजवळ आम्ही हे 1 कोटीपर्यंत निधी जमा केला आणि हे सुंदर भव्य दिव्य असं मंदिर उभा केलं. त्यामुळे सर्वांचे योगदान आहे आणि ह्या योगदानामुळे भव्य दिवस हे आज मंदिर आपल्याला दिसत आहे. यामध्ये
नक्कीच काका, तर आता सध्या श्रावण मास सुरू आहे, तर पहिल्या सोमवारपासून या मंदिरामध्ये किंवा श्रावण मासातील सोमवारामध्ये या मंदिरामध्ये कोणकोणते कार्यक्रम आणि कोणकोणते उत्सव कशा प्रकारे साजरे केले जातात?
श्रावण महिन्यामध्ये इथे नामस्मरण होत असतं. प्रत्येक दिवशी नामस्मरण करतो आम्ही आणि सोमवारचं सोमवारची वरदशंकर पूजा, हा गावातील मानकरी ग्रामस्थ याच्यामध्ये सहभाग घेतात, त्याचं पूजन होतं. म्हणजे वरदशंकर पूजेचे सत्यनारायण पूजा होते का आणि ज्ञान याचं तुम्हाला अन्नदान हे प्रसाद महाप्रसाद पण करण्यात येतो. असं वैशिष्ट्यपूर्ण विविध कार्यक्रम, भजन, अर्चा, सगळी पूजे, दिवसभर हा कार्यक्रम होत असतो सोमवारचा. आणि याच्यामध्ये ग्रामस्थ सगळे आपले सहभाग घेत असतात. आणि विशेषतः एक गोकुळाष्टमी जो सण येतो, तर गोकुळाष्टमी त्या दिवशी दुपारी 12 वाजता आम्ही घटस्थापना करतो. घटस्थापना करतो, सप्ताह सतत आम्ही वाद्यनृत्य वाजन गायन करत हा पूर्ण गोकुळाष्टमी आणि गोपालकाला, दुसऱ्या दिवशी गोपालकाला असतो. गोपालकाला या मंदिरातून असं पालखीसोबत गोपाल सगळे दहीहंडी फोडत रवळनाथ मंदिरपर्यंत जातात. जवळजवळ 2 किलोमीटर अंतर आहे. या 2 किलोमीटर अंतरामध्ये जवळ 50 ते 60 दहीहंडी ग्रामस्थ बांधलेली असतात. त्याचं सगळे दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम होतो. बालगोपाळ मुंबईवरून सगळे येतात आणि या भरपूर अशा गर्दीमध्ये हा समारंभ पार पडतो.
त्याशिवाय काका, मंदिरामध्ये वार्षिक उत्सव किंवा अजून कोणते असे इतरही उत्सव साजरे केले जातात?
हां, यामध्ये सालाबादप्रमाणे महाशिवरात्र हा मोठ्या महाशिवरात्र उत्सव मोठ्या दिमाखात आणि ऐश्वर्यात आम्ही त्या ते करतो. त्या दिवशी महाशिवरात्री दिवशी वरदशंकर पूजा, सत्यनारायण पूजा, एकादशमी असे गावातील सर्वांचा सहभाग, ते नामस्मरण होतं. नामस्मरणामध्ये संपूर्ण आपण यथोपचार शोध पूजा अर्चा झाल्यानंतर तीर्थप्रसाद होतो, महाप्रसाद होतो आणि संध्याकाळी दशावतार नाटक वगैरे असं सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. असे सुंदर प्रकारे असा कार्यक्रम आम्ही करत असतो.
एक चांगली माहिती आपण आमच्या चॅनलसाठी दिलात. Loknirdhaar News चॅनलतर्फे आपल्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी लोकनिर्धार चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.